नमस्कार सर्वांना, मी संकेत फडसे आपलं सकाळ यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला प्रश्न होणार, कोणत्या मंत्रालयाने CAPF आणि आसाम रायफल्समधील निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी मानद पदोन्नती योजना सुरू केली आहे? ए संरक्षण मंत्रालय, बी गृह मंत्रालय, सी संसदीय कामकाज मंत्रालय, डी कार्मिक, सार्वजनिक तक्रार आणि निवृत्तीवेतन मंत्रालय. तर या प्रश्नाचं उत्तर होणार बी गृह मंत्रालय. पुढील प्रश्न, त्राल वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यात केंद्रशासित प्रदेशात आहे? ए जम्मू आणि काश्मीर, बी उत्तराखंड, सी दिल्ली, डी हिमाचल प्रदेश. तर या प्रश्नाचं उत्तर होणार ए जम्मू आणि काश्मीर. पुढील प्रश्न, दरवर्षी कोणत्या दिवशी जागतिक तंबाखू विरोधी दिन साजरा केला जातो? ए 28 मे, बी 29 मे, सी 30 मे, डी 31 मे. तर या प्रश्नाचं उत्तर होणार डी 31 मे. पुढील प्रश्न, भारतात कृषी परिवर्तनाला गती देऊन शेतकऱ्यांना सक्षम करण्यासाठी सुरू केलेल्या मोहिमेचे नाव काय आहे? ए विकसित कृषी संकल्प अभियान, बी कृषी विकास अभियान, सी अन्नदान सक्षमीकरण कार्यक्रम, डी वरीलपैकी काहीही नाही. तर या प्रश्नाचं उत्तर होणार ए विकसित कृषी संकल्प अभियान. पुढील प्रश्न, कोणत्या मंत्रालयाने भारतातील सर्वात मोठे ग्रामीण स्वच्छता सर्वेक्षण स्वच्छ सर्वेक्षण ग्रामीण SSG 2025 सुरू केले आहे? ए ग्रामीण विकास मंत्रालय, बी पंचायत राज मंत्रालय, सी कृषी मंत्रालय, डी जलशक्ती मंत्रालय. तर या प्रश्नाचं उत्तर होणार डी जलशक्ती मंत्रालय. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.